नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका जसजशा जवळ येऊ लागलेल्या आहेत तसतसं महाराष्ट्रामधले जे दोन्ही आघाडी म्हणा, महायुती म्हणा, यातले पक्ष जे आहेत ते जोरदार तयारीला लागलेले आहेत. जागा वाटपाची चर्चा सुरू आहे, मुख्यमंत्रीपदाची सुद्धा चर्चा सुरू आहे. अर्थात महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदाची चर्चा तेवढी रंगलेली नाही, पण महाविकास आघाडीमध्ये मात्र मुख्यमंत्रीपदावरनं रोजच्या रोज धुसफूस आपल्याला पाहायला मिळते. विशेषतः उद्धव ठाकरे यांचा प्रयत्न आहे की त्यांचं नाव जाहीर व्हावं मुख्यमंत्रीपदासाठी, पण तशी काय तयारी राष्ट्रवादी काँग्रेस, Sharad Pawar गट किंवा काँग्रेस यांच्याकडून दाखवली जात नाही. म्हणजे अर्थात उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचं नाही हे त्यांनी ठरवलेलं आहे, पण तरी देखील उद्धव ठाकरेंचे प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे शरद पवारांनी हे स्पष्ट केलेलं आहे की ते काय आपल्या पक्षातला कोणी मुख्यमंत्री करू इच्छित नाहीत. अर्थात त्यावर विश्वास ठेवणंसुद्धा चुकीचंच ठरेल, कारण Sharad Pawar आज बोलतायत, उद्या काय बोलतील हे कोणालाही सांगता येणं शक्य नाही आहे. पण काँग्रेसची मात्र तयारी आहे की त्यांना मुख्यमंत्री त्यांच्या पक्षाचा करायचा आहे. बाळासाहेब थोरात हे त्यांचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी आत्ता एका भाषणादरम्यान सांगितलं तसं की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल आणि तो काँग्रेसचा असेल असं त्यांनी आवर्जून स्पष्ट केलं.
मला खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे, मुख्यमंत्री होणार महाविकास आघाडीचा, काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल याची खात्री मला आहे.
आणि ते केल्यानंतर अर्थातच ठाकरे गटामध्ये अस्वस्थता निर्माण झाली, कारण त्यांचं प्रयत्न आहे की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावेत किंवा ठाकरे गटाचा मुख्यमंत्री व्हावा, पण त्यांना कोणीच दाद देत नाही. पण तिकडे काँग्रेस मात्र स्वतः कोण मुख्यमंत्री होणार, कोणत्या पक्षाचा होणार हे सांगून मोकळी झालेली आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी त्याला लगेच प्रत्युत्तर दिलं की या संदर्भात अभ्यास केला पाहिजे काँग्रेसने, की त्या आता लोकसभा निवडणुका ज्या झाल्या त्याच्यामध्ये ज्या काही काँग्रेसला जागा जास्त मिळाल्या, जे काही यश मिळालं त्यांना, हे यश जे आहे ते केवळ उद्धव ठाकरे किंवा ठाकरे गटामुळे मिळालेलं आहे, त्यांच्या शिवसेनेमुळे मिळालेलं आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
काँग्रेस पक्षाला लोकसभेत तीन एक जागा जास्त मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे कोणाला जर वाटत असेल की आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा आम्ही अजून काही आहोत, आम्ही उंच भाऊ आहोत, पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी अभ्यास केला पाहिजे.
तेव्हा ही जी धुसफूस आहे ही कायम चालूच आहे. पण संजय राऊत जे काय बोलले ते खरंच आहे की काँग्रेसला आज जी काही संजीवनी मिळालेली आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या काही त्यांना अनपेक्षितपणेच त्यांना एवढ्या जागा मिळालेल्या आहेत, तेवढ्या जागा मिळतील अशी अपेक्षा नव्हती. अर्थात त्यांना विश्वास असेल पण अशी अपेक्षा नव्हती. ती अपेक्षा जी आहे ती पूर्ण झाली. पण त्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरे गटाचे मात्र खासदार निवडून आले नाहीत, पण काँग्रेसला मात्र दणदणीत यश मिळालं आणि त्याला कारणीभूत कोण आहे तर ठाकरे गटच आहे. म्हणजे ठाकरे गटाने आता संजय राऊत म्हणाले की आम्ही ज्या तीन जागा तुम्हाला दिल्या त्या तुम्हाला जिंकता आल्या, त्याच्यामुळे तुमच्या जागांमध्ये भर पडलेली आहे, वाढ झालेली आहे, ते खरंच आहे. पण केवळ जागाच वाढल्या का काँग्रेसच्या? तर जागा नुसत्या वाढल्या नाहीत, तर आत्मविश्वास जो आहे तो त्यांचा वाढवण्यामध्ये सुद्धा ठाकरे गटाचा वाटा मोठा आहे. आणि याचं कारण सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा निवडणुका झाल्या आणि निवडणुका झाल्यानंतर लोकांनी कौल कोणाला दिला तर महायुतीला कौल दिला होता. महायुती म्हणण्यापेक्षा युती जी होती ती देवेंद्र फडणवीसांची भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनाच लोकांनी कौल दिला होता. त्यांचं सरकार येणार असं पूर्णपणे स्पष्ट बहुमत होतं त्यांना. पण तरी देखील उद्धव ठाकरेंची जी महत्वाकांक्षा होती मुख्यमंत्री बनण्याची, त्याचा उपयोग शरद पवारांनी अगदी उत्तमरित्या करून घेतला आणि त्यांना आपल्याकडे खेचलं आणि एक वेगळंच सरकार तयार झालं महाविकास आघाडीचं, जे अपेक्षित पण नव्हतं. काँग्रेसच्या दोन्ही पक्षांना लोकांनी झिडकारलेलं होतं, नाकारलेलं होतं, पण तरी उद्धव ठाकरेंनी त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये एक संजीवनी निर्माण केली. उद्धव ठाकरेंना तेव्हा वाटत होतं की आपली निवड केली मुख्यमंत्री पदासाठी म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये किती प्रमुख आपलं स्थान आहे, आपलं कसं वर्चस्व आहे असं त्यावेळेला वाटलं. त्यावेळेला तसं त्यांना जाणवसुद्धा दिलं या दोन्ही पक्षांनी की तुम्ही किती महत्त्वाचे आहात, तुम्ही कसे सर्वोत्तम आहात, तुमच्याशिवाय हे चालूच शकणार नाही सरकार. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना वाटायला लागलं की आपणच सर्वोत्तम आहोत, आपल्याशिवाय पानही हलणार नाही महाविकास आघाडीचं. पण ते केवळ एक दिखावा होता हे आता स्पष्ट होतं याच्यावरनं. जे संजय राऊत म्हणतायत ती त्यांना झालेली उपरती आहे, ती खरं तर आधीच कळायला पाहिजे होतं, पण ते आता त्यांना कळतंय की काँग्रेसचा आत्मविश्वास वाढलेला आहे आणि त्यामुळे काँग्रेस म्हणते की आमचा मुख्यमंत्री होऊ शकतो. आता अर्थात उद्धव ठाकरे गट यापासून मागे फिरू शकत नाही, कारण मागे फिरण्याचे सगळे मार्ग बंद झालेले आहेत, परतीचे दोर कापले गेलेले आहेत. आता जायचे ते पुढेच जायचे आणि ते सुद्धा महाविकास आघाडी सोबतच राहण्याशिवाय काहीच पर्याय नाही. पण हा जो काय काँग्रेसचा आत्मविश्वास वाढला तो वाढण्यासाठी कारणीभूत कोण आहे तर ठाकरे गटच आहे. म्हणजे केवळ जागा वाढल्या नाहीत, हा आत्मविश्वास वाढला. नाहीतर लोकसभा निवडणुकीमध्ये यापूर्वीच्या दोन टर्म बघितलं तर काँग्रेसचा सुपडा महाराष्ट्रामधून साफच झालेला होता.
त्यामुळे जर दोन हजार एकोणीसला जे काही यश मिळालं भाजपा आणि शिवसेनेला, त्यामुळे त्यांचं सरकार येणं स्वाभाविक होतं. काँग्रेस तर अगदी तिसऱ्या क्रमांकावरचा, चौथ्या क्रमांकावरचा पक्ष होता, पण आज त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. आज ते महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीतला पहिल्या नंबरचा पक्ष ते बनलेले आहेत, कारण त्यांच्याकडे आमदार चव्वेचाळीस आहेत, खासदारसुद्धा आता वाढलेले आहेत. त्यामुळे स्वाभाविकच जेव्हा जागा वाटप होईल, त्याचे जे काही चित्र स्पष्ट होईल, त्याच्यामध्ये काँग्रेस कुठेही तिसऱ्या क्रमांकाच्या जागा मागणार नाही. काँग्रेस ही पहिल्या क्रमांकाची जागा मागणार, म्हणजे शंभरपेक्षा अधिक जागा आम्ही निवडू, आम्ही लढवू असंच त्यांचं मत असणार आहे. आणि त्याच वेळेला तिकडे शरद पवारांचा गट, उद्धव ठाकरेंचा गट यांच्यात काय नेमकं ठरतंय हे माहिती नाही, पण त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या गटाला सगळ्यात जास्त जागा मिळतील लढवण्यासाठी ही शक्यता आता मावळलेली हे त्याच्यावरून दिसून येतं. आणि त्याच्यावरने स्पष्ट होतं की संजय राऊत जे बोलतायत ते खरं आहे, पण हा आत्मविश्वास जो आज काँग्रेसला प्राप्त झालेला आहे तो सगळा आत्मविश्वास हा स उद्धव ठाकरे गटाने जे काही प्रयत्न केले मुख्यमंत्री होण्यासाठी त्यातून वाढलेला आहे आणि त्यातून मग ही स्थिती आज प्राप्त झालेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.